तर हाय फॅमिली, आत्ताच टक्या पॉकेटला राऊंड मारून आलेला आहे, पण पॉकेट काय गाडीवरून उतरत नाही, कारण की त्याचं म्हणणं आहे की तुम्ही लॉंग ड्राईव्हला मला
उतर, जा आता. पॉकेट
त्याला लांब चक्कर
घेऊन चला.
उतर,
पाहिजे.
त्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी लॉंग ड्राईव्हला घेऊनच जायला लागतं.
ग्राउंड वरून चक्कर आणायची म्हणत असं इकडं.
उतर,
तर हा बघा, तो टक्याचं ऐकत नाही आहे, गाडीवरच बसलेला आहे, नाहीतर तो गाडी कुठेच जाऊन देत नाही, गाडीसमोरच उभा राहतो. आता टक्या उतरलेला आहे.
येडाय इथनं चाललंय म्हणून.
चल
आता पॉकेट जरा टक्याच्या मागे आणि टक्याला लावत आहे लाडीगोडी की चल बाबा मला राऊंड मारून आण, मला जर ड्रायव्हिंग येत असती तर मी तुला कशाला मस्का पॉलिश लावली असती.
गप
पण टक्या काय ऐकत नाही.
अरे चक्कर मार म्हणत असेल टक्या.
आता बघू काय होतंय, पॉकेटचं आता ऐकतोय का नाही.
गप पॉकेट.
तर ही बघा, ही बघा मस्ती.
पेट्रोल नाही गाडीत.
जोपर्यंत हा त्याला लॉंग राऊंड मारत आणत नाही, लॉंग म्हणजे काय, आमच्या शेजारचं ग्राउंड आहे, तिथून जरी त्याला राऊंड मारून आणला तरी तो खुश होतो.
अरे गाडीत पेट्रोल नाही, शांत बस.
हे बघा, बापरे,
लांब चक्कर पाहिजे टक्या, इथल्या इथं येडाय वय.
अरे मला येत नाही का गाडी चालवता?
बघा आता.
सायकलवर बसला बसत असेल तर बसत जा रोज.
उतर,
अहो बघा की.
आता चाललेला आहे टक्या त्याला राऊंड मारायला. फायनली पॉकेट जिंकला म्हणायचं.
बस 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 ना,
हां, बसला, चला लॉंग ड्राईव्हला.
लगेच बस.
तर हे बघा फॅमिली, टक्या गेलेला आहे पॉकेटला लॉंग ड्राईव्हला घेऊन. त्याला जवळ राऊंड मारल्यामुळे त्याला राग आला. आणि ही बघा गबरू, गबरू म्हणते मला पण तुमच्यासोबत फिरायला यायचंय, आम्ही चाललोय बाहेर. बाहेर म्हणजे आम्ही चाललोय नदीला. तिला बोललो होतो गबू तू येऊ नको, तू घरी बस, पण ती म्हणते नाही मला पण यायचंय, काय पण करून मी येणारच आहे. त्याच्यामुळं गबूला पण घेऊन जायला लागलं नदीला. आणि गबू आता उड्या मारायला लागली चल म्हटल्यावरती. हे बघा गबूची सायकल, कसं वाटतंय गबूचा हॉर्न.
ही भारी का घंटी भारी?
हा बघा सोन्या काय करतोय सोन्या. आणि हे बघा गबूचे पप्पा उगाचच सायकलचा हॉर्न वाजवत बसल्यात. गबू म्हणते पप्पा तुम्ही पण सायकल चालवा, पण पप्पा कसे चालवतात तेवढ्यात हा बघा आला टक्या पॉकेटला लॉंग राऊंड मारून.
जाऊ की पप्पा. बाबा आला आला महाराजा, सबका बँड बजा.
आता काय माहिती पॉकेट शांत बसतोय का नाही.
आता उतर, जा आता खाली. बघितला किती हुशार आहे. लांबून चक्कर पाहिजे होती तर लगेच गेला.
पॉकेट चल.
आता फॅमिली आम्ही चाललेलो आहोत नदीला. आणि हा बघा पिंट्या, पिंट्या आमच्या मागे.
हाड पिंट्या, पिंट्या हाड, जा घरी.
हा बघा आमच्या चिंचेचा रोडचा रस्ता, खूप छान छान अशी दोन्ही बाजूला रस्त्याच्या चिंचेची झाडे लावलेले आहेत.
आणि आता फायनली आम्ही पोहोचलो आहोत नदीला. ही बघा काळी म्हैस बघून तर खूप भीती वाटत होती. म्हणलं आता काय खरं नाही हिची ती मारायला. त्यात हा बैल, आम्ही कडकडनी गेलो. हे बघा मासे काढलेले आहेत, सगळे जिवंत मासे. किती मोठी मोठी चिलापी गावलेली आहे बघू शकताय तुम्ही फॅमिली. आणि हा बघा टक्या, टक्याला पण दुसऱ्या पिंजऱ्यात दोनच मासे गावले. अगोदर त्या पिंजऱ्यात आठ मासे गावले होते. पिंजरा आणताना मासे नदीत पळून गेले. बॅड लक. आणि ही बघा गबू, पप्पाने गबूला दोन मासे खेळायला दिलेत, पण गबू नुसती ओरडते आ आ करून. काय मासे चावतात तिला, खाताना काय वाटत नाही. खायला तर माशाची फॅन आहे गबू, पण ही बघा कशी ओरडते. आता पप्पाने हा मासा उचललेला आहे आणि परत गबूला खेळायला दिला. पण काय गबू, गबूला वाटतंय मासा तिच्यापेक्षा मोठा आहे. हा बघा, ही बघा, ही बघा, ही बघा कशी पकडते माशाला. हे गबूला साधा एक मासा पकडता येत नाही, नाही तर गबू पकड बरं खेळती. मोठे मोठे मासे कापून खायला, कापून बनवून तयार करायला होती पप्पाला. हे बघा दानव्या, दानव्यात खूप सारे जिवंत चिलापी आहे. आता हे चिलापी घेऊन टाकायचे पप्पा दुकानावर जाणार आणि विकून येणार. हा बघा, हा आहे कानस मासा. हा एकटाच तेवढा वेगळा आगळा मासा घावलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय फॅमिली, हे अंदाजे तीन साडेतीन किलो मासे असतील, जे आपल्याला काल टाकलेल्या पिंजऱ्यामध्ये घावलेले आहेत. खूप सारे पिंजरे लावले होते फॅमिली आम्ही. तर हे बघा, हा दुसरा पिंजरा टाक्याने आणलेला आहे आणि त्या पिंजऱ्यामध्ये एकच चिलापी सापडली आणि ती पण खूप लहान साईज आहे, एवढी काय मोठी साईज नाही. त्याच्यामुळे टक्या पप्पाला विचारतो हे किती रुपये किलो जाईल. बापरे, हा बघा मरळ मासा, हा आमच्या जाळ्यात सापडला होता. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आता इथं होती, अगोदर होती इथं शेती आणि आता इथं होऊ लागलेलं आहे बिल्डिंग. त्याच्यामुळे आता महागाई एवढी वाढली फॅमिली. लोक शेतात शेती करायचे सोडून बंगले बांधत आहेत, बिल्डिंगा बांधत आहेत. काय खरं नाही आता. आणि आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत घरी. हा बघा पॉकेट आलेला आहे जवळ. म्हटला तुम्ही कुठे फिरायला गेला होतात, मला घेऊन नाहीत गेला. कुठे पण जात असलो की पॉकेटला घेऊन जावं लागतं, तरच तो बिचारा शांत बसतो. नाहीतर तो म्हणतो तुम्हाला गाडी चालवा येते म्हणून तुम्ही काय स्वतःला शहाणं समजता का, मला येत असते तर मी पण गेलो असतो. हा बघा तीस तीस. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.